यांच्या हळद पिकामध्ये सुरुवातीपासून मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे. थोडक्यात आपण शेतकऱ्यांनाच विचारू की हळद पिकामध्ये मल्टीप्लायरचा वापर केल्यानंतर त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आले. तर नमस्कार.
नमस्कार सर.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
सर्वप्रथम माझं नाव नारायण बालाजी टेकाळे, मुक्काम अमराबाद, पोस्ट बारसगाव. सर्वप्रथम मी मल्टीप्लायरचा मी बीज प्रक्रियेला वापर केला सर्वप्रथम, त्याच्यामुळे उगवण शक्ती फास्ट झाली. नंतर बेसल डोसमध्ये दोन वेळेस वापरला, त्याच्यामुळे एक तर बुंद्याची साईज, पानाची साईज, उलट तिचे फुटवे बघा, ते पाच सहा पाच सहा फुटवे आहेत.
हम्म. हां. हम्म. आणखीन काय बदल वाटला तुम्हाला?
पानाची साईज चांगली आहे, पानाची जाडी आहे, रुंदी आहे, फुटवे संख्या जास्त आहे,
फुटव्याची संख्या जास्त आहे आणि पानाची लांबी रुंदी सगळं जवळपास चांगल्या प्रकारे वाढलेली आहे.
चांगल्या प्रकारे वाढलेली आहे.
आणि खर्चामध्ये तुम्हाला काय वाटते?
खर्चामध्ये 50% बचत आहे, 50% बचत आहे.
50% बचत आहे. आणि जवळपास तुम्हाला मल्टीप्लायर वापरल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये काय काय फरक वाटला?
सर्वप्रथम मल्टीप्लायर वापरल्यामुळे जमिनीमध्ये भुसभुसपणा झाला आणि हळदीची जे मुळ्या राहतात ते मुळ्या भरपूर वाढलेल्या आहेत.
हा, भरपूर वाढलेले आहेत,
बेडच्या खाली मुळे निघालेल्या आहेत आता.
बेडच्या खाली गेलेले आहेत.
हा,
बरं, याचा वापर तुम्ही सुरुवातीपासून कशा पद्धतीने केला?
सर्वप्रथम याला बीज प्रक्रिया केली, बेसल डोसमध्ये एक एक पुडा टाकला आणि दर महिन्याला एक पुडा क्लिक म्हणजे सोडून द्यायचा.
हा हा. दर दर प्रत्येक महिन्याला 1 किलोचा याचा वापर चालू आहे.
हा, चला,
आणि आता हा वापर तुम्ही कधीपर्यंत करणार आहात?
याचा वापर 9 महिने करणार आहोत.
जवळपास हळदीचं पाणी तोडेपर्यंत करणार आहात.
हळदीचं पाणी थोडी करणार आहोत.
तर मल्टीप्लायर वापरून 100% रिझल्ट आला आणि उत्पन्नामध्ये म्हणजे दरवर्षीच्या प्लॉटमध्येही बदल दिसतोय.
100% रिझल्ट आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जवळपास शेतकरी यांनी यांच्या शेतामध्ये मल्टीप्लायरचा वापर केला. जमीन भुसभुशीतपणा, पांढऱ्या मुळ्याची वाढ, फुटवा, कलर आणि दुसरी गोष्ट मेन मुद्दा की रासायनिकचा खर्च 50% कमी झाला. बरोबर आहे?
बरोबर आहे.
तर रासायनिकचा खर्च कमी करून तुम्हाला उत्पन्नामध्ये म्हणजे पिकामध्ये क्वालिटी दिसते.
क्वालिटी दिसते.
तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी संपर्क करा मल्टीप्लायर.